आहोत आणि आरक्षण घोषित करणार आहोत मला वाटतं सरकार अतिशय सकारात्मक आहे मुख्यमंत्री महोदय असतील उपमुख्यमंत्री महोदय संपूर्ण शासनाची भूमिका ही अतिशय पॉझिटिव्ह आहे अतिशय अंतिम टप्प्यामध्ये आता हे आरक्षण आलेलं आहे आणि म्हणून आम्ही दरांगे पाटील साहेबांना पुन्हा विनंती करायला या ठिकाणी आमचे सहकारी मित्र उदयजी सावंत आहेत बुमरे साहेब या ठिकाणी आहेत आम्ही या ठिकाणी मुद्दा म्हणून या ठिकाणी आलेलो बाबा आता चोवीस तारीख अल्टिमेटम ते आपण न करता आरक्षण अतिशय आता जवळ आलेलं आहे आपल्या पारड्यात ते पडणार आहे आणि म्हणून त्यांना विनंती करायला मी या ठिकाणी आलेलो आहोत पण तो गेल्या वेळी उपोषणाला बसले असताना <coughs> आमचे सहकारी मित्र दोन न्यायाधीश माजी न्यायाधीश हे या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी के लिखित स्वरूपामध्ये त्यांच्याशी ते बोलणं झाल्यानंतर त्यांनी लेखी केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये आरक्षण देताना म्हणजे आता आम्ही या नोंदी काढतो आहोत पण हे नोंदी काढत असताना ज्याचं नाव निघालं त्याचे रक्तमासातले नातेवाईक रक्तमासातले म्हणजे आपल्याकडे हा नियमच आहे हा कायदा आहे हा देशभर आहे की मी आणि माझी पत्नी जर असेल तर पत्नी ही त्यात ग्रह धरली जाते ग्रेथ धरली जाते म्हणजे तिच्या नावाने ओबीसी सर्टिफिकेट मिळत नाही मी ओबीसी असेल तर मग माझा मुलगा आहे मुलगी आहे भाऊ आहे काका आहे चुलते आहेत म्हणजे त्यांना ते सर्टिफिकेट मिळू शकतं पण माझी पत्नी आहे पत्नीचे मुलं मुली तिचा भाऊ म्हणजे यांना ते सर्टिफिकेट लागू होत नाही ते मिळत नाही तर तू यात मागच्या वेळी जे बोलणं झालं धरंगी पाटील साहेबांबरोबर तर त्यात असं लिहिलंय की सोयरे संबंध सगळे संबंध सगळे सोयरे हा शब्द त्यात टाकले गेलेला आहे जरांगे पाटील म्हणतात की सोयरे म्हणजे काय सोयरे म्हणजे आपले व्याय जोई हा शब्दशेधार्थ त्यांनी घेतलेला आहे पण तो नियमामध्ये कुठे बसत नाही आतापर्यंत सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय त्या संदर्भामध्ये झालेले आहेत अनेक लोक कोर्टामध्ये गेलेले होते सर्वोच्च न्यायालयाने ते सगळं फेटाळलेलं आहे की मुलीकडचं आरक्षण तुझं ग्रहित धरलं जात नाही आणि म्हणून वडिलांकडचं म्हणजे वडील असतील म्हणजे माणूस असेल तर त्याचंच रक्तवंशाळीतले जे खालचे नातेवाईक आहेत त्याचे सगळे संबंध आहेत सगळे संबंध म्हणजे रक्तातले जे आहेत त्यांनाच ते सर्टिफिकेट मिळतं आणि म्हणून या गोष्टीवर थोडा आमचा टाय झालेला आहे की सगळे सोयरे म्हणजे मुलीकडच्या नाही म्हणजे मला दिलं तर माझ्या पत्नीलाही द्या तिच्या भावालाही द्या तिच्या वडिलांनाही द्या मला वाटतं असं कुठेही कायद्यामध्ये नाहीये मी त्यांना तेच समजून सांगितलेलं आहे पण ते गे लिहिलं गेलेलं आहे मागच्या वेळी आरक्षण थोडं त्यांना जे सगळे आमचे सहकारी आलेले होते तर तो, तो सोयरे शब्द त्यांनी पकडल्यामुळे थोडी अडचण या ठिकाणी झाली आहे पण मला वाटतं तोही प्रश्न कुठेतरी आम्ही त्या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणात संपवू त्याच्यामध्ये कुठेतरी तोडगा निघेल आणि आरक्षणाचा पुढचा जो मार्ग आहे तो निश्चित सरकारला पूर्ण करायचा आहे या फार झालं तर मला वाटतं दोन महिने लागणार नाहीत दोन महिने लागणार नाहीत पण त्या ठिकाणी मग क्युरिटिव्ह पिटिशन असेल किंवा मागासवर्गीच्या आयोगाच्या माध्यमात असेल हा प्रश्न मार्गी लागणार आहे आणि त्याचबरोबर आपण ज्या नोंदी सगळ्या शोधतो आहोत अजूनही दोन अहवाल आपल्याकडे आलेले आहेत न्यायमूर्ती शिंदे रिटायर्ड न्यायमूर्ती आपली जी आहेत त्याची समिती आहे त्या संदर्भात मोठं काम करते रातोंदिवस संदर्भात काम चाललेलं आहे अजूनही आपण कुणबी दाखले त्या शोधतो आहोत पण जे दाखले सापडतील व तो माणूस असेल तर त्याच्या सगळ्या घरच्या लोकांना घरच्या लोकांना म्हणजे त्याच्या मुलाला पुतळ्याला काकांना चुलत्यांना ते लागू होणार आहे ते आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि म्हणून माझी पुन्हा दरांगे पाटलांना विनंती आहे की आपण आता अगदी अंतिम टप्प्यामध्ये आरक्षण आलेलं आहे हे सगळं म्हणजे आपण एवढा मोठा लढा या ठिकाणी महाराष्ट्र उभा केलेला आहे भोतर्ण भविष्याचा लढा पण या ठिकाणी उभा केलेला आहे त्याचं सगळं क्रेडिट आपल्यालाच आहे खरं म्हणजे सरकार काम करत होतं दुर्दैवाने ते भेटायला गेलं परंतु आता सुद्धा हे सरकार आमचं सरकार माननीय आम शिंदेसाहेब हे या बाबतीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे त्या संदर्भामध्ये अतिशय सकारात्मक आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला या ठिकाणी आरक्षण द्यायचं आहे आणि हे असं वाटतं की ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का न लागू देता त्या रक्षण आम्हाला द्यायचं आहे आणि म्हणून आपण आम्हाला सहकार्य करावं एवढी विनंती करायला आम्ही या ठिकाणी आलेलो कालच मुख्यमंत्री महोदय दोन्ही दो उपमुख्यमंत्री महोदय दो यांच्याशी चर्चा झाली आणि आम्हाला तिघा चौघांना पण या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी पाठवलेला आहे भाऊ आज जरी चर्चा सफल झाली नसली तरी चोवीस तारखेपर्यंत वेळ कायम आहे त्याच्यात एक तासही कमी करणार नाही आणखी बैठका होतील आणखी संवाद होईल मला वाटतं की चर्चेतून मार्ग निघत असतो मी मागे आपल्याला म्हणालो की असं ते असं चर्चा जर सुरू असली चर्चेदार उघड असले तर मार्ग हा निघतच असतो इथे कुठेही ते थांबत नाही आणि म्हणून मला वाटतं की या विषयावर आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे त्यांच्याशी सविस्तर बोललेलो आहोत कारण देशामध्येच असा नियम नाही की नवरा बायको असेल तर बायकोला त्यात गृहित धराव नवऱ्याच्या सर्टिफिकेटवर किंवा तिच्या भावाला असेल तिच्या भाच्यांना असेल तिच्या थोडी गाडी आमची अडलेली आहे तो ते कायद्यात कुठे बसत नाही ते लिहिलं गेलं असेल तर ते कायद्यामध्ये कुठे कदापि बसत नाही मी ही भूमिका आमची स्पष्ट भूमिका दरांगे पाटील सगळी सांगितलेली आहे मला वाटतं ते यावर सकारात्मक विचार करतील आणि या सगळ्या प्रश्न पाटील म्हणतात की माझी चूक काही नाही आहे याच्यामध्ये ते खरं आहे ते चूक याच्यामध्ये सोयरा शब्द लिहिला गेलेला आहे आता सोयरा शब्दाचा अर्थ ते घेत आहेत किंवा सोयरा म्हणजे काय आता दिवशी लिहिताना आपल्यापणे रक्त नात्यातले जे असतील ते सगळे सगळे सोयरे आता रक्तनात्या त्याच्यात भटले एका समाजासाठी या जी आरमध्ये याच्यामध्ये अनुसूचित जाती जमाती एस टी एन टी वीजी एन टी सगळ्या सगळ्यांना इतर मागासवर्गीय समाज जेवढ्या जाती आहेत राज्यामध्ये देशात त्या सगळ्यांना हे लागू आहे की महिलेकडे हे आरक्षण जात नाही मला आठवतं विमल मुंडळ आमचे स्वर्गीय विमलताई होत्या त्यांची केस खूप दिवस सुप्रीम कोर्टामध्ये चालली अनेक तज्ज्ञ त्याच्यावर लढले पण त्यांना ते लागू झाले त्यांच्या मुलाचं म्हणणं माझे दाखले मिळत आहेत जे आहेत कुणबी ते ओबीसीच आहेत मी परत सांगेल की माझ्या मतदारसंघापैकी समजा एक लाख लोक असतील तर त्यातले अठ्ठ्याण्णव हजार कुणबीच आहेत तर ते ओबीसी मध्ये आहेत ना जे कुणबी दाखले ज्यांचे मिळत आहेत त्यावरील ओबीसीच आहेत ओबीसीच आहेत आणि म्हणून आम्ही सगळे कुणबी दाखले शोधून काढतो रात्र दिवस ते काम न्यायमूर्ती शिंदेच्या अध्यक्षखाली चाललेलं आहे आणि त्यातून जे कुणबी त्या ठिकाणी दाखले मिळत आहेत त्यांना तर देणं बंधनकारकच आहे आणि त्यांच्या रक्तातल्या नात्यांना नातेवाईकांना देणं हेही बंधनकारक आहे पण ते मुलीकडचं नाही आहे म्हणजे आता माझा दाखला मिळाला तर माझ्या बायको ओबीसी नसेल समजा तर तिला ते लागू होत नाही समजा तिच्या घरच्या लोकांना सुद्धा म्हणजे मग भाऊ असतील तिचे आईवडील असतील तिचे भाचे असतील त्यांना लागू करा असा अर्थ ते काढतात पण तसं शक्य होणार नाही सोयऱ्याचा अर्थ शब्दशा आपल्याला घेता येणार नाही आणि तो कायद्यामध्ये देशामध्ये कुठे नाही भाऊ ह्याच्यामध्ये बद्दलचा प्रश्न माझा असा आहे की नोंदी फक्त पुरुषाच्या सापडल्या तरच तुम्ही करायला जाणार काही नोंदी महिलांच्या सुद्धा सापडल्या जाईल बघा आता आता मी आहे मला दोन मुली आहेत तर दोघी ओबीसी आहेत ते ओबीसी आहेत ना पण समजा आता महिला जी असेल तिचं जर तुम्ही म्हणा तिच्यावरून मुलांना द्या म्हणजे विमल बुलढाणा जिचं उदाहरण मी पूर्ण तुम्हाला सांगेल की त्यांच्यावरून त्यांच्या मुलाची जा ठरत द्यायच्या दाखल्यावरून आईच्या दाखल्यावरून मुलांच्या ठरत नाही वडिलांच्या दाखल्यावरूनच ठरते वडिला आता मी समजा ओपन आहे माझी बायको ओबीसी आहे पण माझे मुलं ओपनच राहतील ते ओबीसी मध्ये जाणार नाही कारण माझं सर्टिफिकेट आहे वडिलांचं ते त्याला लागू होतं आईचं होत नाही हा नियम आहे हा कायदा देशात त्यामुळे महिलेची जर नोंद सापडली तर तिच्या वंशामध्ये सुद्धा प्रमाणपत्र देण्यास नकार दिला जातो तिच्या वंशा तिच्या आई वडिलांना नाही होणार तिच्या मुलांनाही नाही होणार नाही होणार आता माझ्या मुलींना आहे तर ते आहे पण माझ्या मुलाचं असेल तर मग तिच्या खाली रक्तदात्यातल्या सगळ्या लोकांना ते लागू होत चोपन्न लाख नोंदी सापडल्यानंतर त्यात नवी नोंदी किती आणि किती नाही ती माझ्याकडे आता माहिती नाही आहे पण अजून नोंदी सापडलेल्या आहेत दोन रिपोर्ट आपल्या आलेले आहेत अजून रात्र दिवस आपण त्या शोधतो आहोत तो अहवाल लवकरच त्या ठिकाणी सगळे अधिकारी सगळे कर्मचारी हे रात्रंदिवस हे काम करतायत अतिशय वेगाने काम करतायत आणि ती महाराज अजून दोन अहवाल मला येतील असं वाटतंय मला अजूनही येईल पुढचा एक येईल त्या संदर्भात नक्की माहिती आपल्याला नंतर मिळेल कारण पुरातन मंदिरातल्या नोंदी असतील किंवा देवी लसीच्या नोंदी या ग्राह्य धरल्या जाणार सगळ्या नोंदी त्याच्यामध्ये खूप आता तर आम्ही इतक्या वाढवलेल्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्या जुन्या नव्या नोंदी अगदी तुम्ही म्हणजे जेल जेलमध्ये असतात त्याच्या नोंदी आहेत शाळेमधल्या आहेत मंदिराच्या असतील कोण वेगवेगळ्या सगळ्या प्रकारच्या कुठली एक जरी नोंद मिळाली तरी त्याला कुंडीचा आम्ही दाखला देणार हो था। हो था। हो एक अनेक भाग पूर्वी ती सुद्धा ग्राह्य धरली जाईल त्या मी सांगितलं की कुठलंही एखादं तुम्ही फक्त आणा की बाबा हे मागचं असं असं उदाहरण आहे संपला तुमच्या इकडे त्याच्यामध्ये तर सगळ्यांना देत आहोत आणि तेच आम्ही शोधतो आम्ही अगदी सगळे जेलमध्ये जाऊन सुद्धा सगळे पुरावे शोधतो की बाबा जे लोक जेलमध्ये त्यांच्याकडे कुठल्या जेलमध्ये टाकतात त्याच्यात हे असते एफायरमध्ये नसतं पण जेलमध्ये मार्गीला किती जात टाकावी लागते बरोबर त्याच्यामुळे ते सुद्धा आम्ही शोधतो म्हणजे सगळ्या प्रकारे प्रकारे कुठल्याही प्रकारे खरेदी विक्रीचे व्यवहार आहेत तुमचे काय असतील शाळेतले दाखले असतील कुठल्या काही जे असतील असे असे पस्तीस छत्तीस प्रकार आहेत ते सगळे आम्ही शोधून काढतो आणि त्याचे जो नोंद सापडेल कुणबी त्याला आम्ही त्या ठिकाणी दाखले देतो त्याला दाखला दिला गेला की मग त्याचे मुलं आहेत मुली आहेत चुलते आहेत त्याला तो आधार होतो की बा माझ्या काकांकडे आहे माझ्या चुलत्याकडे मला द्यावं ते लगेच देण्याची त्या ठिकाणी प्रोसिजर त्या ठिकाणी नियम आहे मनोज जरांगेने मुख्यमंत्र्यांच्या निवेदनावर समाधान व्यक्त केलेलं आहे सगळ्या गोष्टी अभिनंदन केलेलं आहे त्यांची एक मागणी आहे की शिंदे समिती ही चोवीस तारखेची डेडलाईन न ठरवता त्या पुढेही तिने काम करत राहावं कारण त्या नोंदी अजून सापडत राहतील तिला कार्यक्रम ही मागणी तुम्ही लगेच मान्य करू शकता ती मान्यच आहे ती मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे की जे शेवटच्या माणसाचा दाखला सापडेपर्यंत म्हणजे प्रत्येक कागदपत्राची जी नोंद काय ती आम्ही तपासतो आहोत सगळ्या प्रकारे तपासतो आहोत आणि ती जो शेवटचा माणूस होती तोपर्यंत चालूच राहणार आहे निरंतर सुरू राहणार आहे तुम्ही अनेक तोडगे काढलेले आहेत चोवीस तारखेपर्यंत वेळ आहे तोडगा निघेल का तुमच्या मार्ग नाही मला वाटतं की खरं हा विषय अतिशय महत्वाचा आहे अतिशय समाजासाठी अतिशय महत्वाचा आहे आणि त्याच्यामुळे हा आमची अपेक्षा इच्छा हीच आहे की हे कायमस्वरूपी टिकणार आरक्षण मिळालं पाहिजे आता आम्ही म्हणू चला मुलींना पण देऊन टाका व्याज आणि म्हणून माझी पुन्हा विनंती आहे की आपण थोडा वेळ अजून द्यावा आणि मुख्यमंत्री महोदयाने तर शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर शपथ घेतलेल्या एवढ्या लोकांसमोर लाखो लोकांसमोर लाखो म्हणजे करोड लोक बघणार आहेत रेकॉर्ड आहे सगळं त्यामुळे हे आम्ही करणारच आहोत फक्त ते आम्हाला कायद्याने टिकणारं आरक्षण द्यायचंय त्यासाठी आमची सगळी धडपड आहे नाही निश्चित त्या संदर्भामध्ये कसं झालं यांच्याकडून बातमी आली की सगळे मुंबईकडे चला ट्रॅक्टर मध्ये एवढं सगळे भरून घ्या इतके हजाराच्या संख्येत ट्रॅक्टर काढा तर पोलिसांना थोडी काळजी घ्यावी लागणार शेवटी एवढे ट्रॅक्टर रस्त्यावर आले आणि पडला तर मोर्चा म्हटल्यावर तर आम्हाला थोडी काळजी घ्यावी लागेल असं थोडंच आहे की ते दहा पाच ट्रॅक्टर आले चालत चालत आम्ही बाजूला बाजूला गेले होणार आहे का त्यामुळे पोलिसांना थोडी कायदा दूर कारण सगळ्या एवढी मुंबई सारख्या ठिकाणी तुम्ही म्हटलं की ते जाहीरच केलं यांनी नाही केलं की के सहकाऱ्यांनी केलं सोशल मीडियावरती आलं त्यामुळे पोलिसांना थोडी काळजी घेणं आवश्यक आहे त्यामुळे आंदोलन आता तुम्हीच दाखवता येतात काय सर आपण आहे की ओबीसी धक्का ना हुए मराठाओं मराठा आरक्षण देंगे लेकिन दुसरी तरफ कहते कुंभी जो है वो है मे आहे ना कुंडी ओबीसी में ही है जिनकी नोन है कुंडभी करके तो वो सब ओबीसी है मैंने मेरे कॉन्स्टिट्यूशन से कहा कि मेरे अगर एक लाख लोग है तो नाइनटेड नाइनटी थाउजेंड लोग ये कुंडभी है आप विदर्भों में जाओगे तो वहाँ हंड्रेड परसेंट लोग कुंड है तो ऑलरेडी ओबीसी में है तो उनके लिए किसी की मतलब शिकायत नहीं है बाकी लोगों की लेकिन जो सरसकट का विषय था कि सबको दे दो इस विषय से लेके थोड़ी मतलब आपत्ति थी तो इसीलिए अभी जो कुंडी है जिनकी नोंद पुरानी उन्नीस के पहले की जो है तो वो पूरा हम लोग सर्च कर रहे हैं आंध्रा में जाके हैदराबाद जाके हम लोग सर्च कर रहे हैं पूरी यंत्रणा जो है हमारी जिला प्रशासन जो है वो इसी काम में लगा हुआ है और जिनकी नोन कहीं ना कहीं मिलेगी उनको हम कुंडी का दाखला दे रहे हैं आप बहुत उम्मीद से आए थे यहाँ पर कि आपकी बात बन जाएंगी लेकिन क्या हो जाए नहीं बिल्कुल बनेगी हम कहा ना उम्मीद होकर जा रहे हैं चौबीस तारीख तक हम बिल्कुल उम्मीद लेके बैठे हैं यहाँ पर जरूर इसमें से कोई ना कोई रास्ता निकलेगा और मैं ये मैं समझता हूँ की हर बात का हर समस्या का हल जो है चर्चा से निकलता है हम लोग अगर उधर बैठ जाएंगे तुमको जो करना तुम करो ये बोले कि तुम नहीं देते मत दो हम बोले कि हम नहीं आते हैं तो से थोड़ी हल निकलेगा तो इसलिए मुझे ऐसे लगता है कि समस्या जो है उसका हल चर्चा से निकलते रहता है और मुझे पूरी अपेक्षा है गारंटी है कि इस समस्या का हल ये समस्या नहीं है लेकिन इस विषय का हल भी जरूर निकलेगा समाज समा। के कुछ लोगों पर कानूनी कार्रवाई हुई थी वो वापिस भी ली गई है वापस वापस कुछ केसेस लिए गए हैं इस तरह नहीं चल रहा है तो उन्होंने भी के पंडित साहब और हमारी भी जो पीछे जम मैं में तीन बार आके गया था तब भी हमारी ये बात हुई थी आ, इसके बारे में तो सरकार भी पहल कर रही है उनका जो कहना है वो तो भी हम उसके बारे में जरूर कोशिश कर रहे हैं पाटिल मुंबई हाईकोर्टा निर्णय नहीं आता तसा निर्णय सगड़े एकत्र करता रहना कायदा ने निर्णय कायद्याने सगळ्या गोष्टी तपासल्या जात आहेत त्याच्यामध्ये मोठमोठे न्यायमूर्ती आहेत मोठमोठे जस्टिस आहेत मोस्टेल साहेब आहेत म्हणजे अनेक लोक त्याच्यावर काम करत आहेत मी काही एवढा कि नाही किंवा दोन आहे तर मला माहिती तुम्ही सांगताय ते काय तर पण याच्यावर सारख्या सुप्रीम कोर्टामध्ये खूप सगळ्या देशातले सगळे तज्ज्ञ मंडळी आहेत वकील आहेत अॅडव्होकेट आहेत अॅडवोकेट जनरल आहेत त्यांनी याच्यावर सगळी पहिल करताय माजी न्यायाधीश चार पाच ते सुद्धा या ठिकाणी या विषयावर काम करत त्यामुळे

तीन वेळेस या अगोदरही मुख्यमंत्री साहेबाला तीन महिन्याचा वेळ दिला होता त्यावेळेस नितीन करीर साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्यानंतरही चाळीस दिवस दिला आताही दोन महिने दिले डिसेंबर पर्यंत समाज म्हणून मुख्यमंत्री साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांचा शब्द पाळायला मराठा समाज कधी कमी पडलेला नाही आता त्यांनी ठरवलेले शब्द आणि त्यांनीच त्यांचे घ्यावेत एवढीच आमची अपेक्षा याच्या पुढे काय नाही तर त्यांचं म्हणणं असं आहे की चर्चा जरी निष्फळ झाली तर बोलणी संवादातूनच चर्चा सुटत असते चोवीस तारखेपर्यंत वेळ आहे तुम्ही चर्चेला चर्चेचा सांगितलं ना, ना। चर्चा चोवीस डिसेंबर पर्यंत बंद होण्याचं कारणच नाही कारण चोवीस डिसेंबर पर्यंत जर सरकारला शब्द दिलाय तर मराठा समाज शब्द कधीच फिरविणार नाही चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना वेळ दिलाय त्यांचे शब्द आहेत त्यांनी ते मध्ये घ्यावेत एवढीच मराठा समाजाची विनंती आहे त्यांना बाकी दुसरं काहीच नाही संभ्रम कुणाचा आहे सरकारचा नाही माझं असण्याचं काय कारण नाही शब्द त्यांचे तज्ज्ञ आहेत त्यांचे सगळे बांधव इथे समोर चर्चा ठरली हेच व्यासपीठ आहे हेच जागा आहे हेच राज्य त्यांचं आहे जनता पण त्यांचे पालकत्व राज्याच त्यांच्याकडेच आम्हाला कशामुळे खोट्यात काढतील लिहिलेलंच त्यांनी ये आणि आम्ही फक्त शब्दावरती ठामेल आम्ही कधी सन्मान केला नाही त्यांचा कौतुक कधी केलं नाही काल विधान मंडळावरती ज्यावरती पाटलावरती ठेवलं गेलं आम्ही ऐकलं त्याच वेळेस सन्मान केला मुख्यमंत्र्यांसह दोन्ही सन्मान केला मराठा समाजाला कारण आमचं मोठं मन करण्याचं कारण पण तसंच आहे की त्यांनी निर्णय घेतलायच ना फक्त घोषणा मोठी झाली त्यांनी एखादं आहे मोठं त्याला दरवाजाही मोठा दिला पण कडी पोंडाच दिला नाही म्हणजे पहिलं मोकळंच होतं घर ना आता मोकळच हे कुणी येण कुणी जाय कडी पोंडा देणं आवश्यक होतं म्हणजे पाचार हे आमचं तेवढंच म्हणणं नव्हतं स्पष्टता करा बस आणि आहे ते शब्द मध्ये घ्या यापेक्षा काही विनंती नाही आणि मला वाटतंय शंभर टक्के यातून मार्ग निघल सरकार म्हणून हे आलेले जे प्रतिनिधी बांधव आहेत माझे साहेब आलेत अहमद साहेब आलेत मामा तर महाराष्ट्राचे हवा मला वाटतं उद्यापासून त्यांनी म्हणजे मार्ग तरी निघायचा हो म्हणजे <laughs> <laughs> <थो, laughs> उद्या मला वाटतय चोवीस पर्यंत शंभर टक्के मार्ग यातून <laughs> निघत ते नेहमी कायद्याचा चौकट सांगताय की पुरुषांच्या बाजूचाच वंशाळ ग्रह झाली जाऊ शकते महिलाच्या बाजूने हा कायदा आहे हा फक्त महाराष्ट्राचा विषय नाही तर देशपातळीवर कायदा आहे एकदा कायदा जर बनलेला असेल तर सरकार सुद्धा हातबल होता की तो कायदा कसा तोडून तुमची मागणी मागित राहावी आम्ही कायदा तोडाच म्हणत नाहीत ना आम्ही कायद्याच्या चौकटीतच बोलतो कायद्याच्या चौकटीत बोलतो नोंदी कायद्याच्या चौकटीत सापडलेले कायद्याच्या चौकटीतच आम्ही बोलतो पण कायद्या चौकटीत जे काय शब्द बसतील त्याला तज्ज्ञ आवश्यक आहेत त्याच्यासाठी अभ्यासक तो विषय पुढे ताज नाही सरकार शब्द मध्ये घेतली या महाराष्ट्रातल्या जनतेला न्यायाधीश देण्यासाठी ही आम्हाला खात्री एक सांगितलं आता एक आणखीन ला सांगू पण तुम्ही जो विषय नेहमी बोलता की कोण बी नोंद जर सापडली असेल तर त्याच्या नातेवाईकांना ज्यांचे दफ्तरी नोंद नाही किंवा ये भी कहना था की सरकारी जो अधिकारी है वो जातीवाद कर रहे है, या फिर वो जो मराठा के कुंभी सर्टिफिकेट के लिए काम नहीं कर रहे असे बरेचसे तालुके की त्याचे सरकारकडे रिपोर्ट गेले असे भरपूर तालुके की निरंक म्हणून दिलेला अहवाल आणि त्याच्यानंतर नोंदी सापडले काही ठिकाणी या भाऊला सांगणं गरजेचं आहे आणि सगळ मंत्री महोदयांना सुद्धा की बऱ्याचशा ठिकाणी असं झालेलं की कुणबी नोंदी असतानाही नाहीत म्हणून सरकारकडे अहवाल पाठवलेले शांततेचं आवाहन करतो त्या अधिकारी जाणून बुजून करतायत काही तर मला वाटतं त्यांना काम कमी तो तो ते जर कमी केलं तर सरकारचा त्यांच्यावरती धाक राहील आणि आपल्या सुद्धा जनतेत निर्माण नाही होणार कारण त्याचे जर तुम्ही अधिकाऱ्यांचे लाड केले तर तो असंच करत राहणार आहे आणि तुम्हाला आवश्यकता जनतेची त्यामुळे त्याचे लाड होऊन आहेत अशी आमची अपेक्षा आहे आणि ती मार्ग तर सुटलाच पाहिजे नायगाव असेल असे बरेच तालुके की जेवरा तालुक्यात सुद्धा अगोदर निरंक म्हणूनच दिलेला आहे हे आपल्या शेजारच्या तालुक्यात आता तिथे सहासष्ट पैकी चौसष्ट गावात नोंदी सापडले आणि त्यांनी अगोदर निरंक म्हणून दिलेला आहे म्हणजे ही किती जातीवाद असू शकतो आणि आधी रोष वाढायला लागलाय मला वाटतं त्या जर वापस झाल्या कारण ते शांततेचे कार्यक्रम नाही तेवढे बीडचा आता होणारी टी सभा ही शांततेचा कार्यक्रम जर तुम्ही त्यांना नोटीस देणार असाल तर हे मोठं अवघड झालं मग याचा अर्थ असा होतो मग या लोकशाहीत तुम्हाला अधिकार नाहीये शांततेत कार्यक्रम घेण्याचे तुम्ही एकत्र येऊन एखादी मागणी मागण्याचे तुम्हाला अधिकार नाहीयेत एकत्र येऊन तुम्ही संवाद नाही करू शकत हे तुम्हाला लोकशाहीत अधिकार नाहीत मग असं त्याचा अर्थ असा होतो आणि जर ते थांबलं तर सरकार याच्या पाठीशी नाही या नोटीसा दिल्या काय केलं तरी आम्हाला आमच्या न्यायापासून नाही आठ कारण आमच्या लेकराला हक्क मिळवून देण्यासाठी आम्हाला लढावं लागणार आहे तुम्ही आमच्या सुद्धा भावना समजून घ्या जर नोटीस आली म्हणून आम्ही मागं सरकणार नाहीये कारण आम्हाला लेकराच्या हक्कासाठी भांडावं लागणार आहे तुमच्याशी झगडावं लागणार आहे कारण सरकार तुम्ही येत आम्ही तुम्हाला नाही भांडायचं भांडायचं कोणाला मग नोटीसा दिल्या म्हणून आम्ही थांबणार नाहीये आणि हे आमच्याकडून कदापि शक्य नाही गिरीश तुम्हाला बोलायचं खरं म्हणजे का पाटील जे म्हणताय ते नोटिसा दिल्या वगैरे असे दिले असतील मी नाही म्हणणार नाही पण आपण बघितलं की खरं म्हणजे आतापर्यंत राज्यपाटीलच्या एवढ्या सभा झाल्या लाखोच्या सभा झाल्या आहेत सभा तर रेकॉर्ड ब्रेक झाली पण त्यावेळेला पोलिसांनी सहकार्य केलेलंच आहे असं कधी झालं नाही की कोणाला अडवलं का कोणाला थांबवलं का वेळेला त्रास दिला का वाहनांवर हे तक्रारी दाखल केल्या असं कुठेही झालेलं नाही बीडच्या बाबतीत मला जे असं वाटतं की ज्यावेळेला मागच्या वेळेला जो प्रकार झाला बीड ज्याच्यामध्ये की मादल गावला बीडला त्याची थोडीशी काळजी कारण शेवटी सरकारचं हे करतोय की प्रत्येक माणसाच्या जीवाची त्याचे संरक्षण करण्याची हमी सरकारची असते आणि मला असं वाटतं की त्या बेसिसवर ज्या घटना घडल्या त्या बेसिसर खड्यावेला नोटीस या लोकांना दिल्या गेल्या असतील प्रिकॉशन म्हणून ते आपण प्रत्येक उत्सवाला देतो सणाला देतो त्या बाबतीत दिल्या गेल्या असतील पण त्यावर आम्ही निश्चित विचार करू जर शांततेने कार्यक्रम होत आहेत तर त्या बाबतीमध्ये कोणामध्ये काही दुमत नाही आणि ट्रॅक्टरच्या बाबतीत तुम्ही जे म्हणतात की ट्रॅक्टरवर दिल्या गेल्या आता तुम्ही सोशल मीडियावरून एवढा मोठा मोठ्या सांगितलेला आहे की पोलिसांना थोडीफार काळजी घ्यावी लागेल छोटीशी मुंबई आहे कोणत्यावती लोक त्या ठिकाणी राहत आहेत आणि म्हणून सगळ्यांच्या जीवाची काळजी आम्हाला आहे त्या ठिकाणी आणि मी पाटला तेच म्हटलं की ठीक आहे आपले लोक आपला ऐकतायत जे संयमी आहेत कुठेही काही मागच्या काळात काही झालं नाही आता झालं नाही पण आता बीडमध्ये जसं तुम्ही म्हणतात की बाहेरच्या लोकांनीच गोंधळ घातला आता एवढा मोठा जर मोर्चा तिकडे आला मुंबईकडे आणि तिथे का आपण काय सांगू आपले लोक राहतील का बाहेरची लोकं राहतील ते सुद्धा काही त्या ठिकाणी गोंधळ घालण्याचा प्रयत्न करतील मग त्याच्यामध्ये कोणी कोणाची दुश्मनी काढण्यासाठी करतो हो कोणी राजकीय दुश्मनी काढण्यासाठी करतो कोणी नोंदी असताना सुद्धा दाखले मिळत नाही पण आता स्पेसिफिक असं कुठलं कोणी सांगितलं की माझा दाखला आहे माझी नोंद आहे मला मिळत नाही किंवा असं तालुके सांगितले निश्चित त्याच्यावर सक्त कारवाई त्या अधिकाऱ्यावर हो, कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी केली जाईल हे मान्य मुख्यमंत्री मोद्यांनी आधी सांगितलेलं आहे जेवढे असतील तेवढे सगळेच द्यायचे आहेत सगळे दाखले त्या ठिकाणी काढून द्यायचे आहेत त्यांच्या नोंदी असतील त्यांना ते त्यांना जातीचे दाखले त्या ठिकाणी द्यायचे ओबीसी दाखले द्यायचे हे सांगितलेलंच आहे त्यामुळे स्पेसिफिक काही तक्रार असेल तर निश्चित आम्ही त्याच्यावर अतिशय कडक कारवाई करू एक शुभम शिंदे नावाचा संभाजीनगर मध्ये एक युद्ध आहे त्याने पत्र जोडलेलं आहे मात्र नाव घेऊन घेतो असं स्पेसिफिक असं काही असेल तर निश्चित मला वाटतं पण शासनाने अतिशय सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्त सुद्धा दिलेला आहे त्या बाबतीमध्ये अजिबात तसा कुठलाही प्रकार होणार नाही ओके नु पुढे काढू द्या एक पण काडून ती काय बघा खूप खूप नाही नाही पणशी जरा जरा काढला

पूरा <tabas> का